प्रत्येक विद्यार्थ्यांनी शालेय जीवनात ध्येय निश्चित करताना आपल्या आवडीचं क्षेत्र निवडलं पाहिजे, असे उद्गार कोल्हापूरच्या जी एस टी अधीक्षक सौ माधवी कुरळे यांनी काढले. त्या कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागल संचलित दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागल मध्ये इयत्ता दहावीच्या सदिच्छा समारंभप्रसंगी आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. यावेळी प्रमुख अतिथींच्या हस्ते सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी, युवा उद्योजक योगेश गाताडे, मुख्याध्यापक अशोक बुगडे आदी उपस्थित होते. पुढे त्या म्हणाल्या की भविष्यात शिक्षण घेत असताना आपण आपल्या विद्यालयातील शिक्षकांनी दिलेल्या मार्गदर्शनाचा फायदा करून घेतला पाहिजे, जेणेकरून स्पर्धात्मक युगात हेच संस्कार आणि जीवनमूल्य आपल्याला दिशादर्शक ठरतील. प्रत्येकाने भारताचा सक्षम नागरिक बनण्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. पुढील काळात आपणाला अपयश जरी आलं तरी खचून न जाता प्रयत्न केल्यास अनेक मार्ग मिळत जातील. त्यातील योग्य मार्गाची निवड करून मार्गक्रमण करत राहा. आपल्याला कोणत्या क्षेत्रात आवड आहे त्याची निवड करून त्याप्रती प्रामाणिकपणे काम करत राहिल्यास त्या क्षेत्रात आपलं नाव उज्ज्वल होईल, शिवाय जीवन आनंददायी बनेल. दहावीच्या बोर्ड परीक्षेला सामोरं जाताना भीतीयुक्त असण्यापेक्षा भीतीमुक्त राहा आणि पेपर लिहा, निश्चितच तुम्हाला यश मिळेल, असा संदेश त्यांनी यावेळी दिला. यानंतर संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आपल्या शिक्षण संकुलातील सर्व शिक्षक विद्यार्थ्यांना शिस्त, संस्कार आणि दर्जेदार शिक्षण शिक्षण देतात, त्यामुळे आमचा कोणताही विद्यार्थी संस्कारात कमी पडणार नाही असं मत व्यक्त केलं. तसेच जीवनात अनेक वेळा संघर्षमय स्थिती निर्माण होते, अशावेळी विद्यालयातील आपल्या शिक्षकांचं मार्गदर्शन घेण्यासाठी विद्यालयाची दारं नेहमी आपल्यासाठी उघडी आहेत. जेथे ज्ञान घेतलं त्या ज्ञान मंदिराशी आपण कायमस्वरूपी जोडून राहा. विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात यश संपादन करून आपल्या शिक्षण संकुलाची मान अभिमानानं उंचावली गेली पाहिजे, असं कार्य करत राहा, असं आवाहन केलं. तसेच युवा उद्योजक योगेश गाताडे यांनी आपल्या विद्यार्थ्यांना भावी काळात यश मिळण्यासाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सई तोडकर, सुरेखा मुचंडी, आर्या चव्हाण, प्रणव सनगर, मिनल डिग्रजकर, सुजल बिरंबाळे, संतोष सूर्यवंशी, अरमान मकानदार, समृद्धी पाटील, संजना वाडकर या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. तर क्रीडा शिक्षक तानाजी पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आपलं शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी दररोज व्यायाम करा व योग्य संतुलित आहार घ्या असा सल्ला दिला. कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं, तर आभार सहाय्यक शिक्षक नौशाद अली मुल्ला यांनी मानले. सूत्रसंचालन पुरंदर कांबळे यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.